दुसऱ्या भेळ घेतली हो.
घ्यावं म्हणलं, लय काम करते म्हणून घ्यावं म्हणलं.
काय
काम करते ग दिवसभर जास्त, त्यामुळं म्हणलं खायला द्यावं आज काहीतरी तुला.
घेतली काय?
हां मग.
काम करते म्हणून भेळ घेताय व्हय?
जरा आवर पटापटा.
असं काय तुम्हाला मी वाटत नाही व्हय?
आवर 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 पटकन.
खाऊ का नको?
खा की.
कोथिंबीर मोठी मोठीच आहे.
खा की, चांगली असते. कोथिंबीर खाल्लेली चांगली असते.
असं पण मोठी मोठी खाऊ का?
खा, सावकाश जेव.
छान आहे.
छान आहे ना?
शेंगदाणा.
आपल्याकडे नसते ते, असते तर म्हणून मी टाकून देत नाही. तर शेंगदाणा खाल्लं की माणूस जाड होतं लय.
तुम्ही कधी खाणार?
तो खाल्लं की माझं पोट भरतंय. राहू दे, नको.
आणि घ्या.
अगं नको,
घ्या.
अगे खा पटकन.
खाली.
अजून काय काय खायचं तुला? का ग?
तुम्ही लय काय काय देणार
देतो की, मागून तर बघ, नाही दिलं तर बघ.
काय द्यायचं?
वडापाव.
पाऊस पडतोय, भेळ आणल्या तर. नाही बाई,
पावसात भेळ चांगली असती. भजी खावत का? नको.
पावसात भजी छान लागते.
बर.
आता कसं आहे, तुम्ही आणली म्हणतावर खाल्ली पाहिजे.
हम्म. अजून काय खायचं?
चायनीज कोणती
चायनीजला आता हे बाजारात आहे आता.
कसला उतरा
दुसरं काय खा.
होय.
पावभाजी, त्यात हे असतं ना जास्त, बटर असते, बटर.
त्याला काय होतं?
बटरानं ही होतंय का?
काय होतं?
तर असू दे, चल आवर, आपल्याला लय फिरायचे आणखी.
काय होतं? तुम्ही बोला की, तुम्हाला घ्यायला लागतं म्हणून सांगा.
फुगत लय का?